रिक्षामध्ये रोख रक्कम व सोन्याची चैन असलेले हँडबॅग विसरलेल्या ६५ वर्षीय महिलेची बॅग पोलिसांकडून महिलेला दिली परत. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी कर्जत चार फाटा ते नेरळ रोडवर असलेल्या मिस्टर वडेवाले हॉटेल ते साबणे डॉक्टर या हॉस्पिटल असा मौजे टेंबरे आंबिवली येथील राहणार सुमन शिवाजी निलदे, वय वर्ष ६५, या रिक्षेने प्रवास करत असताना रोख रक्कम व सोन्याची चैन असलेली त्यांची हँडबॅग ही रिक्षामध्येच विसरल्या होत्या. सदर सबब याबाबत ६५ वर्षीय सुमन शिवाजी निलदे यांनी कर्जत पोलीस ठाणे गाठत माहिती दिली असता कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल वडते, पोलीस हवालदार संतोष साळुंखे, महिला पोलीस हवालदार स्वाती मसगुड, पोलीस शिपाई रोहित खरात, संदीप माळी या घटनेबाबत तात्काळ दखल घेत मिस्टर डबेवाले हॉटेल ते साबणे डॉक्टर यांच्या हॉस्पिटलपर्यंत संपूर्ण रोडवरील CCTV footage check करून एक्सल चिंचवली येथे रिक्षाचालक चिंतामण तुकाराम बोराडे, वय वर्ष 48, याचा शोध घेऊन महिलेचे त्या रिक्षेमध्ये विसरलेली रोख रक्कम व सोन्याची चैन असलेले हँडबॅग ही ६५ वर्षीय सुमन शिवाजी निलदे यांना दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी कर्जत पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांच्या ताब्यात देण्यात आली आहे. पोलिसांच्या या कामगिरीबाबत ६५ वर्षीय सुमन निलदे यांनी कौतुक करत आभारही मानले.